नमस्कार मित्रांनो, वाय एम यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, बऱ्याच बांधकाम कामगारांनी मला कमेंट करून विचारलं आहे की सर, नोंदणी करताना किंवा नोंदणीचं नूतनीकरण करताना पैसे किती रुपये द्यायला पाहिजेत? म्हणजे बांधकाम कामगारांनी नोंदणी करताना किंवा नूतनीकरण करताना त्या ठिकाणी नोंद पैसे किती दिले, फी किती आहे नोंदणी करण्यासाठी? तर मित्रांनो, या ठिकाणी बऱ्याच बांधकाम कामगारांनी सांगितलं की सर, आमच्याकडून दीड हजार घेतले, कुणी कोण दोन हजार घेतले, कोणाकडून अडीच हजार घेतले, असे बरेच पैसे या ठिकाणी द्यावं लागतात नोंदणी करण्यासाठी. तर ह्यावर उपाय काय किंवा की एवढे पैसे देवा द्यायला पाहिजेत का, किंवा अशी बरोबर आहे का समजा देणं, का एवढीच फी आहे महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाची? तर मित्रांनो, फी किती आहे आणि किती रुपये द्यायला पाहिजेत आणि ऑफिशियल वेबसाईटची म्हणजे त्यांची फी किती आहे, संपूर्ण डिटेलमध्ये आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑलच्या ऑप्शनवरती क्लिक करा, म्हणजे अशाच प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला इथून पुढं पण पाहायला मिळणार आहेत आणि इथून पाठीमागेसुद्धा बनवलेले आहेत व्हिडिओ आपल्या चॅनलवरती तुम्ही जाऊन पाहू शकता. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि माहिती जर आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की बांधकाम कामगारांनी नोंदणी करते वेळेस नोंदणी करताना किती रुपये द्यायला पाहिजेत, नूतनीकरण करताना किती रुपये द्यायला पाहिजेत आणि कुठल्या योजनेचा अर्ज बांधकाम कामगारांनी जर अर्ज म्हणजे लाभ घ्यायचा असेल कुठल्या योजनेचा, त्यामध्ये अर्ज भरपूर आहेत. पेटीचा योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला किती पैसे द्यावे लागणार आहेत आणि तसेच तुम्हाला नंतर जो गृहोपयोगी संच सध्या आपल्याला सुरू आहे पण काही दिवस तुम्हाला मिळणार आहेत. गृहोपयोगी संच म्हणजे जे भांडे आहेत ते भांडे तुम्हाला मिळणार आहेत, ते भांडे मिळवण्यासाठी अर्ज कसा करायचा आहे आणि त्यासाठी किती रुपये द्यायला पाहिजेत, अशा भरपूर योजना आहेत. आणि ह्या योजना तुम्हाला लाभ घेण्यासाठी कोणत्या पद्धतीने लाभ घ्यायचा आहे आणि कोणाला पैसे द्यायचे आहेत किंवा नाही द्यायचे आहेत ह्याबाबत सविस्तर बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहेत. तर सर्वात प्रथम मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की नोंदणी करते वेळेस ऑफिशियल फी किती आहे या ठिकाणी तुम्ही तुमच्या एकदम लाईव्ह प्रूफ तुम्हाला दाखवणार आहे या ठिकाणी आजच्या व्हिडिओमध्ये. जास्त पैसे द्यायची गरज नाही नोंदणी करते वेळेस, तुम्हाला कागदपत्र हे तुम्ही रेडी ठेवून तुम्ही फक्त अगदी कमी पैशामध्ये तुम्ही या ठिकाणी नोंदणी करू शकता. तर चला मित्रांनो, उशीर न करता व्हिडिओला सुरू करूयात. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की सर्वात प्रथम आपण महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर आता आलेलो आहोत आणि वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला दा सांगणार आहे आणि या ठिकाणी दाखवणार आहे की ह्या मंडळाची किती फी आहे. तर आपण खाली येऊयात. खाली स्क्रॉल आल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला ह्या वेबसाईटवर येण्यासाठी मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल, तिथून तुम्ही या ठिकाणी येऊ शकता.
तर या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, कामगार नोंदणीची या ठिकाणी थोडी माहिती काय दिलेली आहे आणि त्यानंतर कामगार नोंदणीची पात्रता निकष या ठिकाणी दिलेले आहेत. त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की अठरा ते साठ वर्ष वयोगटातील बांधकाम कामगार, म्हणजे नोंदणी करताना तुमचं हे अठरा ते साठ वर्ष वयोगटातीलच बांधकाम कामगार नोंदणी करू शकतात. त्यानंतर मागील बारा महिन्यामध्ये नव्वद दिवसापेक्षा जास्त काम बांधकाम कामगार म्हणून केले पाहिजेत. तर असं या ठिकाणी माहिती आहे. पण नंतर वयाचा पुरावा, नव्वद दिवस काम केल्याचं प्रमाणपत्र, रहिवासी पुरावा, ओळखपत्र ओळखपत्र पुरावा, पासपोर्ट आकाराचे तीन फोटो आणि या ठिकाणी तुम्हाला लास्ट म्हणजे तुमची महत्त्वाची माहिती या ठिकाणी तुम्हाला सांगण्यात येत आहे. या ठिकाणी तुम्हाला झूम करून दाखवते. या ठिकाणी पहा, या ठिकाणी नोंदणी फी रुपया फक्त एक रुपया तुम्ही या ठिकाणी नोंदणी करू शकता मित्रांनो. फक्त एक रुपयात या ठिकाणी बांधकाम कामगाराची नोंदणी करता येणार आहे. ही ऑफिशियल वेबसाईटवर तुम्ही या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, बांधकाम कामगाराची ही महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाची ऑफिशियल वेबसाईट आहे आणि त्याच वेबसाईटवर आपण या ठिकाणी ही माहिती बघत आहोत. तर किती रुपये आहे नोंदणी फी या ठिकाणी पहा, नोंदणी फी एक रुपया व वार्षिक वर्गणी एक रुपया, फक्त एक रुपया या ठिकाणी तुम्हाला ही नोंदणी करायची आहे. तर मित्रांनो, फक्त जास्त पैसे द्यायचे नाही, तुम्ही फक्त तुमचे कागदपत्र रेडी ठेवा. कोणकोणते कागदपत्र लागतात त्या ठिकाणी तुम्हाला पाहिजे तर स्क्रीनशॉट मारून घ्या. वयाचा पुरावा, नव्वद दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र, रहिवासी पुरावा, ओळखपत्र पुरावा आणि पासपोर्ट आकाराचे तीन फोटो हे तुम्हाला या ठिकाणी तयार ठेवायचे आहेत. आणि ते तयार ठेव ठेवल्यानंतर हे अटी जे आहेत ते अठरा ते साठ वर्ष वयोगटात तुम्ही बसायला पाहिजेत आणि मागील बारा महिन्यात नव्वद दिवसापेक्षा जास्त काम तुम्ही केलेलं पाहिजे. ते जर केलेलं असेल तर तुम्हाला फक्त एका रुपयात नोंदणी करता येणार आहे. तुम्हाला हजार, दीड हजार रुपये, दोन हजार रुपये, अडीच हजार रुपये द्यायची कोणालाही गरज नाही. आता हे तुमच्याजवळ कागदपत्र असेल, ह्या अटीमध्ये तुम्ही बसत असाल तर तुम्हाला या ठिकाणी अगदी सोपी पद्धत पाहू शकता. तुम्ही ह्याच वेबसाईटवर तुम्ही आले तर या ठिकाणी पहिल्या हिरव्या अक्षरामध्ये दिलेलं आहे की काम बांधकाम कामगार नोंदणी. तुम्ही या ठिकाणी बांधकाम कामगार नोंदणी याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही या ठिकाणी पुढं तुमचा फॉर्म या ठिकाणी ओपन होईल आणि तुमचा या ठिकाणी ओ फॉर्म ओपन झाल्यानंतर तुम्ही या ठिकाणी तुमचा जिल्हा म्हणजे तुमचं जे जे काही हे आहे आपलं बांधकाम कामगाराचं तुमचं ऑफिस त्या ठिकाणी अहमदनगर असो किंवा तुमचं या ठिकाणी डिस्ट्रिक्ट निवडायचं आहे आणि ते निवडून या ठिकाणी बाकीची माहिती तुमची आहे, आधार कार्ड नंबर आणि तुमचा चालू नंबर या ठिकाणी टाकून घ्यायचा. आणि ह्या ठिकाणी खाली प्रोसीड टू फॉर्म निळं अक्षर जे आहे ते निळ्या अक्षरामध्ये प्रोसीड टू फॉर्म या ठिकाणी बटनावर क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला या ठिकाणी पहा तुमची नोंदणी या ठिकाणी अगदी एक रुपयामध्ये होणार आहे. तुम्हाला हजार रुपये, दीड हजार रुपये, दोन हजार रुपये द्यायची कोणालाही द्यायची गरज नाही आहे. आणि मित्रांनो, ही नोंदणी केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी मॅसेज येईल की तुमचे जे मूळ कागदपत्र आहेत ते घेऊन यायचे आहेत. म्हणजे तुम्हाला एक पावती क्रमांक आहे, म्हणजेच ॲक्नॉलेजमेंट नंबर भेटणार आहे. तो ॲक्नॉलेजमेंट नंबर स्टेटस चेक करण्यासाठी पाहिजे तुम्हाला. तो तो स्टेटस चेक चेक करायचा. तुम्हाला जर मॅसेज मंजूर होईल आला तर या ठिकाणी तुम्हाला हे कागदपत्र घेऊन, तुमचे मूळ कागदपत्र घेऊन या ठिकाणी तुम्हाला ऑफिसला बोलवलं जाईल आणि तिथून पुढची तुमची प्रोसेस पुढं तुमचा अर्ज मंजूर आणि तुमची नोंदणी ॲक्टिव्ह केली जाईल मित्रांनो. आणि एकदा नोंदणी ॲक्टिव्ह झाल्यानंतर तुम्हाला सर्व जे लाभ आहेत ह्या योजनेमार्फत तुम्हाला मिळाले जातील. तर मित्रांनो, या ठिकाणी पहा, तुम्हाला ही माहिती जर थोडी पण आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, तुमच्याकडून किती रुपये नोंदणी करताना घेतले होते किंवा घेते तुमच्याकडं हे पण मला या ठिकाणी कमेंट करून सांगा. म्हणजे या ठिकाणी आपल्या ऑफिशियल वेबसाईटला म्हणजे साहेब लोकांना म्हणजे सर लोकांना या ठिकाणी सर्वांना समजेल की किती रुपये या ठिकाणी गरीब बांधकाम कामगारकडून लुबाडले जातात. तुमच्याकडे नक्की सांगा तुमच्याकडून नोंदणी करताना किती रुपये घेतले होते. तर मित्रांनो, भेटूयात नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.